एक दोन घ्या, एक दोन घ्या. कोण आहे? भैया बाकीचे वाटा ना, बाकीचे आमच्या डेप्युटी कलेक्टर साहेबांकडे. बोलो. आज खामकरवाडी गावामध्ये अ, श्री अतुल लुगडे यांनी अतिशय अत्याधुनिक सोयी सुविधा असलेलं रेशीम कीटकांच्या अ, संगोपन गृह, किंवा ज्याला आपण इंग्लिशमध्ये चॉकी सेंटर म्हणतो, ते आज सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये अ, त्यांनी स्वतःचे वैयक्तिक अ, केलेली इन्व्हेस्टमेंट, त्याच्याबरोबर I C I C I foundation आणि जिल्हा प्रशासनानं आपण आम्ही नाविन्यपूर्ण योजनेमधून त्यांना फंडिंग मदत केली होती. आणि याचा उद्देश हाच आहे की अ, चांगल्या क्वालिटीचे अ, जे कीटक असतात आपल्या रेशीम किड्याचे, ते त्यांना चांगल्या क्वालिटीचे शेतकऱ्यांना उपलब्ध यामुळे होतील. त्याच्यामध्ये इन्क्युबेशन सेंटर, इन्क्युबेशन चेंबर असतो, त्याच्याबरोबर अ, साफसफाई आणि अ, त्या सुरुवातीची जी कीटकाची ग्रोथ असते ती ग्रोथ होण्यासाठी अ, जे काय आवश्यक सोयीसुविधा आहेत त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि साधारणतः आठ दहा दिवसात इथली सायकल झाल्यानंतर शेतकरी आपल्या अ, शेतामध्ये आणि आपल्या जे त्यांचं शेड असतं त्या ठिकाणी कीटकांना घेऊन जातात. त्याच्यामध्ये ह्या चॉकी सेंटरचा अतिशय महत्त्वाचा रोल असतो. तर मला वाटतं की आपल्या जिल्ह्यामध्ये अतिशय इतक्या अत्याधुनिक असलेले पहिलं महाराष्ट्रातलं पहिलं आणि जिल्ह्यातलं सुद्धा पहिलं असं हे अ, केंद्र या ठिकाणी सुरू केलं आहे. त्यासाठी आमचा पूर्ण रेशीम विभाग, I C C I foundation आणि आमचे इथले जे ल- शेतकरी आहेत त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. आणि अ, या- जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या आपल्या शे रेशीम शेतीची लागवड करून आपल्याला जे परमनंट स्वरूपाचं जे इन्कम आहे सर्वांना मिळावं यासाठी मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपण दहा हजार हेक्टरचं उद्दिष्ट ठेवलं होतं, तर त्या दृष्टीने जे आपले पावले उचलले तर ते कसा प्रतिसाद मिळतो शेतकऱ्यांना?
त्याच्यामध्ये जवळजवळ आपण दहा हजार दिले होते, त्यापैकी साधारणतः दोन ते तीन हजार अ, शेतकऱ्यांनी अ, हे केलेलं आहे. त्याला मध्ये जवळ दोन हजार अडीच हजार मंजूरना आपण मंजुरी दिली आणि लागवड सुद्धा सुरू केलेली आहे. मला वाटतं आता चॉकी सेंटर आल्यानंतर शेतकऱ्यांचा विश्वास अजून वाढायला नक्कीच मदत होईल. धन्यवाद.
उद्योगासाठी जे आवश्यक असलं म्हणजे फीडरचे केले आपण तर त्यासाठी कसं आपल्याकडून संकल्पना आली?
हां, आपल्याकडे ते सांगतो, आपल्याकडे बऱ्याच वेळा काय होतं की अ, जे शेतामध्ये जे लाईट वगैरे असते ते फक्त आठ तास अवेलेबल होते, बऱ्याच वेळा आठ तास सुद्धा उपलब्ध होत नाही. त्यामुळं मग या ठिकाणी आता यांचं स्पेसिफिक प्रपोजल असल्यामुळं आपण मग डी पी डी सीमधून यांना अ, गावठाण फीडरची जी कनेक्शन आहे ती देण्याची पण व्यवस्था केली होती. तर सुद्धा आम्ही अ, वेळोवेळी आपल्या डी पी सीच्या माध्यमातून बरेचसे जर कुठले ग्रामीण भागात शेतकरी जर अ, वेगवेगळे अ, उद्योग करत असतील तर त्यांना सुद्धा आपण नक्कीच डी पी सीच्या माध्यमातून मदत करण्यासाठी प्रयत्न करू शकतो. अ, ग्रामीण भागामध्ये उद्योग वाढण्यासाठी अ, त्यांना लाईट मिळणं, लाईट, रस्ता आणि पाणी हे अतिशय बेसिक गरज आहेत. त्या गरजांसाठी त्यांना मदत करण्यासाठी नक्कीच आमच्याकडे जर प्रपोजल आलं तर आम्ही नक्कीच त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.